नमस्कार, सुनिता's किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी दही उपीट बनवणार आहे. आज आपण नाश्त्यासाठी थोड्या वेगळ्या पद्धतीने उपीट बनवणार आहोत. त्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी दही घेतलेली आहे. आता आपण ही छानपैकी फेटून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी घालूया. अजून थोडं पाणी घालूया आणि छानपैकी मी अशी फेटून घेतलेली आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. कांदा छान परतला गेलेला आहे. त्यामध्ये आपण हिरवी मिरची घालूया, ते पण परतून घेऊया. एक चमच उडदाची डाळ घालूया. आता यामध्ये थोडासा कढीपत्ता घालूया. थोडेसे शेंगदाणे, थोडीशी मोहरी. मोहरी आधीच घालायची होती मला, पण ते विसरले. थोडंसं जिरं छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये भाजकी डाळ घालूया थोडीशी, ते पण परतून घेऊया. आता यामध्ये मोठा रवा घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. चवीनुसार मीठ. आता आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
छानपैकी आपला रवा भाजलेला आहे. आता आपण यामध्ये हे जे दही फेटून घेतलेली आहे ती घालूया आणि छानपैकी एकत्र करून घेऊया. आणि दोन मिनटं झाकून ठेवूया. मस्त असं आपलं उपीट तयार झालेलं आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. हे बघा, मस्त असं आपलं दह्यातील उपीट तयार आहे. काढून घेऊया. मस्त असं दह्यातील उपीट तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.